स्वामी राया तुम्हीच आहेत आमचे माय बाप. तेव्हा तुमच्या चरणामध्ये दिसते स्वर्ग सुख, दिसते स्वर्ग सुख. स्वामी राया तुम्हीच आहेत आमचे माय बाप. तेव्हा तुमच्या चरणामध्ये दिसते स्वर्ग सुख, दिसते स्वर्ग सुख. भक्तजन सांगत होते होतो जेव्हा संकटात, घेता स्वामींच्या नामाने संकट होई मात. घेता स्वामी नाम, घेता स्वामी नाम, घेता स्वामी नामामध्ये दुःखाचा होई नाश. तेव्हा तुमच्या चरणामध्ये दिसते स्वर्ग सुख, दिसते स्वर्ग सुख. स्वामी राया तुम्हीच आहेत आमचे माय बाप. तेव्हा तुमच्या चरणामध्ये दिसते स्वर्ग सुख, दिसते स्वर्ग सुख. बंधन नाही स्वामी नाम घ्यायला, कधीच अंत नाही स्वामी कृपेला. कुठे कसेही घ्यावे, कुठे कसेही घ्यावे, कुठे कसेही घ्यावे स्वामी नाम. माझे स्वामी राया उभे असता पाठीशी ठाम, असता पाठीशी ठाम. तेव्हा तुमच्या चरणामध्ये दिसते स्वर्ग सुख, दिसते स्वर्ग सुख. स्वामी राया तुम्हीच आहेत आमचे माय बाप. तेव्हा तुमच्या चरणामध्ये दिसते स्वर्ग सुख, दिसते स्वर्ग सुख. चुकेना माझा मार्ग खरा, तुटेना कुणाचे मन जरा. वाहू दे तुमच्या, वाहू दे तुमच्या, वाहू दे तुमच्या नामाचा अखंड झरा. हीच मागणी आहे स्वामी राया. तेव्हा तुमच्या चरणामध्ये दिसते स्वर्ग सुख, दिसते स्वर्ग सुख. स्वामी राया तुम्हीच आहेत आमचे माय बाप. तेव्हा तुमच्या चरणामध्ये दिसते स्वर्ग सुख, दिसते स्वर्ग सुख. स्वामी राया तुम्हीच आहेत आमचे माय बाप. तेव्हा तुमच्या चरणामध्ये दिसते स्वर्ग सुख, दिसते स्वर्ग सुख.